अ संध्याकाळी साडेपाच वाजता अंबरनाथ नगर परिषद निवडणुकीची सांगता झालेली आहे छोटे मोठे प्रकार उघडता सर्व मतदान जे आहे ते शांततेत फार पडलेलं आहे अ काल रात्री दोन वाजता या निवडणुकीच्या प्रक्रियेदरम्यान जवळपास दोनशेच्या आसपास बाहेरून लोक आल्याची माहिती एफ पथक आणि पोलीस स्टेशनला प्राप्त झाली होती त्याची आपण खातरजमा केलेली आहे खातरजमा करून कुठलेही कारण न देता अ उपस्थित राहिल्या प्रकरणी गैरकायद्याची मंडळी आणि अ लोकप्रतिनिधित्व काय कायदा या अंतर्गत इथे गुन्हा दाखल झालेला आहे संबंधित जे एकंदरीत बाहेरून आलेल्या व्यक्ती होत्या त्या एकशे चौऱ्याहत्तर असल्याचं निष्पन्न झालेलं आहे तर शासकीय अधिकाऱ्याच्या आदेशाचा अवमान केल्याप्रकरणी तसेच विना परवाना गैरकायदेशीर जमाव प्रकरणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल दा झालेला आहे संबंधित प्रकरणी सर्व जे आरोपी होते त्यांना नोटीस देऊन त्यांना सोडण्यात आलेला आहे Yes. आ आ, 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 तपास चालू आहे येणाऱ्या कालावधीत आम्ही याविषयी विस्तृत खुलासा करू नक्की काय कारणासाठी यांना आनंद होता आणि त्याची नक्की मोडच ऑफरेंडी काय होती यासाठी आमचा तपास सुरू आहे नुकताच गुन्हा दाखल झालेला आमचे तपास अधिकारी तपास करून याविषयी अधिक विस्तृत खुलासा करते शिवसेनेच्या शिवसेनेच्या त्याचे सभागृहात होते त्यांच्यावरती मॅरेज हॉल चे जे ओनर आहेत त्यांच्यावरतीही आपण कारवाई केलेली आहे कृष्णा मॅरेज हॉलचे मालक जे आहेत म्हणून चौकशी सुरू आहे त्याबद्दल आम्हाला भाष्य करता येणार